सांगली जिल्ह्याच्या शिवसेनेमध्ये मोठा भूकंप. सांगलीत शिवसैनिकांचे सामूहिक राजीनामे. शिवसेना कार्यालयावरील फलकही उतरवले. संजय विभूते यांना जिल्हाप्रमुख केल्याने संताप. शिवसेनेनं गुन्हेगारांना संधी दिल्याचा शिवसैनिकांचा आरोप. शिवसैनिक पाठवणार उद्धव ठाकरे यांच्याकडे आपले राजीनामे. शिवसेनेच्या सांगली जिल्हाप्रमुख निवडीवरून सांगली शिवसेनेत संतापाची लाट उसळली आहे. संजय विभूते यांच्या निवडीनंतर सांगली जिल्ह्यातील 100हून अधिक शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांनी आपल्या पदाचे सामूहिक राजीनामे दिले आहेत. तसेच गेल्या 22 वर्षे शिवसैनिकांचे कार्यालय सुद्धा आज बंद करण्यात आलं आहे. तसेच कार्यालयावर असणारे शिवसेनेचे फलक उतरवून शिवसैनिकांनी आपला संताप व्यक्त केला आहे. शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखपदी संजय विभूते यांच्या निवडीनंतर सांगली जिल्ह्याच्या शिवसैनिकात आगडोंब उसळला आहे. अंगावर बलात्काराचे गुन्हे असणारे जर शिवसेनेत येत असतील तर आम्ही शिवसेना सोडलेलीच बरी, अशी खंत सांगलीतील जुन्या आणि निष्ठावंत शिवसैनिकांनी व्यक्त केली आहे.
एका निष्ठेनं काम केलं. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यावर प्रेम ठेवून एक काम केलं. 2006 साली बेळगावच्या सीमा परिषदेवरून राज ठाकरेंनी उद्धव साहेबांच्यावर टीका केली होती, त्याला मी प्रत्युत्तर दिलं होतं. म्हणून मनसेच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर हल्ला केला. मी त्या हल्ल्यातनं वाचलो आणि माझ्या भावावरती 11 वार झाले. त्याला मेलाय म्हणून टाकून गेले होते ते लोक. आणि त्यातल्या आरोपीच्या भावाला आज आमच्या संपर्क प्रमुखांनी नितीन बानुगडे पाटलांनी सांगलीचा शहर प्रमुख नेमलेला आहे. याच्याएवढी मोठी शिवसैनिकाच्या रक्ताची विटंबना असू शकत नाही. त्याचबरोबर या ठिकाणी जिल्हाप्रमुख म्हणून ज्या नेमायला पाहिजे, आता महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या, तर शहरातला नेमाय सोडून ज्याला शहरातलं काय माहीत नाही असा 4 तालुके पलीकडचा जिल्हाप्रमुख नेमलाय. बरं, तो तर नेमलाय तर नेमलाय, त्याचं चारित्र्य तरी स्वच्छ पाहिजे. त्याच्यावरती बलात्काराची केस आहे. एका मराठ्याच्या मुलीला नेपाळी पोरानं पळवून नेलं होतं आणि ह्याच्या फ्लॅटमध्ये त्याच्यावर बलात्कार झाले होते. अशी केस त्याच्यावर असणाऱ्या माणसाला जिल्हाप्रमुख नेमले आणि अशांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार नाही. बाळासाहेब ठाकरेंनी आमच्यावरती शिवाजी महाराजांचे संस्कार केले आणि त्या ठिकाणी रांजाच्या पाटलानं बलात्कार केला म्हणून त्याचे हातपाय तोडणारे शिवाजी महाराज आणि त्यांचा शिवचरित्र सांगणाऱ्यांनी मात्र बलात्काराला जिल्हाप्रमुख केल्याचा निषेध म्हणून मी आज पक्षाचा राजीनामा देत आहे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची माफी मागून आज मी पक्षाचा राजीनामा देत आहे. माझ्याबरोबर माझा भाऊ व आमच्याबरोबर असलेले हजारो कार्यकर्ते आज या ठिकाणी पक्ष सोडत आहोत.